शिक्षण तर कुठेही घेता येते, परंतु दर्जेदार शिक्षण घेण्यासाठी सोलापूर नजीक असलेल्या एन बी नवले सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय हाच एकमेव पर्याय. सामाजिक प्रकल्पांवर, समस्यांवर आधारित प्रकल्पांद्वारे शिक्षण, उच्च शिक्षित व अनुभवी प्राध्यापक वर्ग, विद्यार्थ्यांच्या शंभर टक्के समाधानासाठी दर्जेदार शिक्षण. पुण्यातील सिंहगड महाविद्यालय इतकी समान प्लेसमेंट, वैयक्तिक मार्गदर्शन, मेरिटमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांना विशेष अवॉर्ड, अत्याधुनिक लॅबोरेटरी, शैक्षणिक, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रात पुढे, मुला मुलींसाठी स्वतंत्र मेसची सोय, तसेच सेपरेट हॉस्टेलची सोय, वाहतुकीसाठी बसची सोय. विद्यार्थ्यांची प्रगती हाच आमचा ध्यास. नामवंत कंपन्यांमध्ये प्लेसमेंटची गौरवशाली परंपरा म्हणजेच एन बी नवले सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालय, सोलापूर पुणे हायवे, केगाव, सोलापूर. तर वाट कसली पाहताय? आताच प्रवेशासाठी संपर्क करा. पंच्याण्णव बावन्न बावन्न ब्याण्णव साठ, त्र्याऐंशी आठशे पंचवीस सहाशे अठ्ठ्याऐंशी. भांडण सोडविणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षकावर कोयत्याने वार करून पसार झालेल्या सराईतांना गुन्हे शाखेने सोलापूर परिसरातून सोमवारी अटक केली. निहाल सिंग मन्नूसिंग टाक, वय वर्ष अठरा, राहणार तुळजाभवानी वसाहत, हडपसर, राहुल सिंग उर्फ राहुल्या रवींद्र सिंग भोंड, वय एकोणीस, राहणार हडपसर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. हडपसर भागातील ससाणे नगर परिसरात रविवारी दुपारी चारच्या सुमारास दोन दुचाकीस्वारामध्ये वाद सुरू होता. त्यावेळी एका दुचाकीस्वाराच्या बाजूने आरोपी निहाल सिंग आणि राहुल सिंग भांडण करत होते. आरोपीच्या हातात कोयता होता. त्यावेळी तेथून निघालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड यांनी आरोपींना पाहिले. गायकवाड यांनी भांडणात मध्यस्थी करून आरोपी निहाल सिंग टाक याच्या हातातील कोयता काढून घेण्याचा प्रयत्न केला. झटापटीत टाकने कोयता फेकून मारल्याने गायकवाड यांच्या कपाळाला गंभीर दुखापत झाली. टाक आणि साथीदार भोंड यावेळी पसार झाले होते. दरम्यान पुण्यातून आदेश आल्यानंतर पुणे सोलापूर हायवेवर सोलापूर ग्रामीण पोलीस दलाने सापळा लावला होता. वरवडे टोल नाक्याजवळ नाकाबंदी करण्यात आली होती. सोमवारी पहाटेच्या सुमारास हे दोघे लक्झरीमध्ये बसले होते. ही गाडी मरवडे टोल नाक्याजवळ आल्यानंतर पोलिसांनी लक्झरीची तपासणी केली. त्यावेळी हे दोघेही आत बसले होते. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले. ग्रामीण पोलीस दलाने पुण्याशी संपर्क साधून चर्चा केल्यानंतर या दोघांवर पन्नासपेक्षा जास्त गुन्हे दाखल झाल्याचे सांगण्यात आले आहे.